थोडीशी तयारी म्हणजे झाली आहे आणि कस्टमर आलेलं तुम्ही बघितलंच असेल आणि आता अजून एक कस्टमर येणार आहे. तर मी आता केस वगैरे विंचरून घेते. ही साडी कशी दिसते मला, तर अशी मी आहे ना दुसरी घालणार होते पैठणी साडी, पण आता पाऊस चालू आहे आणि सपोज आपण वल्ल वगैरे झालं तर कलर घ्यायला काही तर अजून फजिती व्हायची, कलर बिलर गेला ना साड्यांचा. तर ही कशी साडी, ही वॉशेबल आहे आणि एकदम कॅरी करायला पण एकदम सॉफ्ट साडी आहे. आणि हा ब्लाऊज जो आहे ना हा मला टाईट झाला होता, माझे ना वजन वाढलेलं आहे तर मी सुधारली आहे, तर थोडासा मी लूज करायला गेले हा ब्लाऊज, तर तो जास्तच लूज झालेला आहे. तर इथं बघा बॅक साईडचा गळा आहे त्याचा कसा वाटतोय. तर ह्या ब्लाऊजची डिझाईन आहे ना मी ऑलरेडी चॅनलवरती टाकलेली आहे. तर आता कस्टमरचे जे ब्लाऊज आहेत ना, इथं इंदू आणि रमा रात्री चाललेल्या गेलेल्या होत्या मामाच्या गावाला, तर त्या आल्या, त्यांनी खूप पसारा घातलेला आहे इथं. तर तो मी आता सगळं भरते ब्लाऊज कस्टमरचे. तर एवढं सगळं दिवसाची रात्र करून ननंदबाईबरोबर दवाखान्यात जाऊन तरी पण त्या मुलीचे ना जी मुंबईला जाणार आहे तिचे 2 ब्लाऊज जे आहेत ते आपल्याकडून राहिलेले आहेत, तर ते आता नेक्स्ट टाईम आपण देणार आहोत, कारण का आता शक्यच नाही आहे, मी तरी किती काम करणार ना. आणि त्याच्यात माझा ना काल पूर्ण दिवस आणि रात्रीचं 12-1 वाजेपर्यंत हा डोळा आहे ना तिथं काहीतरी झालं होतं, तर मी ड्रॉप वगैरे टाकले, तर आत्ता थोडंसं बरं आहे माझा डोळा. तर चला आता केस वगैरे विंचरते, हे ब्लाऊज मी भरून ठेवते. तर भरून ठेवण्यापेक्षा अगोदर वरती, कारण का कस्टमर आलं ना परत ते ब्लाऊजची पिशवी जी आहे ती उचकतं की त्याच्यामध्ये किती ब्लाऊज आहे, मी तसेच मशीनवरती त्याच्या घड्या ठेवते. लग्नाला जात आहोत, तर लग्न आहे भाच्याच्या मुलीचं. तर आमचे 2 नाते आहेत, इकडून माझा मावस भाचा पण लागतो, नवरीचा बाप, आणि दुसरीकडून आहे ना माझ्या आत्याच्या सख्ख्या आत्याच्या मुलीचा मुलगा आहे, त्याची मुलगी आहे ही. तर 2 नाते आहेत. तर जवळजवळ आम्ही आलेलो आहोत इकडे बायपासला आहोत आम्ही. हा जो विमानतळाचा बायपास रोड आहे ना जो संगमनेरला जातो, तर तळेगाव लोणी हा सरळ रस्ता दिसतोय, गाड्या जातात हे, तर लोणी रोड आहे. तर बघा इथे लग्नात पोहोचलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात लग्न लागणार आहे. तर आम्ही हिला आहे ना, तिचं नाव वैष्णवी, पण आम्ही तिला लहानपणापासून ऋतू म्हणतो, तर ऋतूचं लग्न आहे. तर बघा नातेवाईक खूप राहिलेले आहेत भेटायचे सुद्धा. तर ही माझी मावशी आहे, पॅरेट कलरची साडी, तिच्या मागे बसली ती माझी बहीण आहे छोटी, आणि ही आहे माझ्या भावाची मुलगी ग्रीन ब्लाऊजवाली, आणि तिच्या बाजूला बसलेले आहेत त्या आमच्या वहिनी आहेत. तर बघा नवरी नवरदेवाची एंट्री झालेली आहे. नवरी आहे ना अतिशय क्यूट दिसत होती आणि खूप छोटी वाटते ती, नाजूक आहे खूप. आणि मी लहानपणापासून म्हणजे तिचा जन्म झाल्यापासून तिला बघते. तर लग्न चालूच होतं, तर निघाले आहेत आता नवरी नवरदेव स्टेजकडे.
आणि आहे ना, जास्त गर्दी असल्यामुळे मला काही जवळून शूट घेता आलेलं नव्हतं. खूप सारे नातेवाईक आलेले होते आणि त्यांच्यामध्ये गर्दीतून तिकडे कसं जाणार ना, आणि कॅमेरा पकडायला दुसरं कोणी नव्हतं, पण एखादा छोटा मुलगा. तर मला जेवढं जमेल तेवढं मी शूट घेतलेलं आहे. आणि आता लग्न लागणारच आहे एक 5 मिनटामध्ये. तर बघा, इथे लग्न लागल आता. 12-1चा टाईम होता हा.
संरक्षक महाउपासिका बाबासाहेब मीराताई आंबेडकर यांच्या वेगाने चाललेल्या धम्मकार्यालाही त्यांच्या प्रणाम.
आणि इकडे लग्न लागताय ना, अचानक फोन आला माझ्या मिस्टरांचा की डायरेक्ट तू गेटवरती निघून ये अर्जंट. मला कळलं नाही की नेमकं झालं काय, म्हणून मी पण गेटवरती गेले.
आणि आपण सर्वच जण ज्या कार्यासाठी जमला आहात तो कार्यक्रम म्हणजे मुद्गल करणे.
सगळे माझ्याकडे बघायला लागले, ही अचानक का उठून चालली. आणि अचानक माझ्या मिस्टरांनी सांगितले की माझा पुतण्या जो आहे प्रफुल्ल, तर तो एक्सपायर झाला. अगदी कमी वय, 35-36 वयाचा माझा पुतण्या आम्हाला सगळ्यांना सोडून गेलेला आहे. तर मग आम्ही आहे ना, लग्न म्हणजे अक्षता टाकल्या आणि लगेचच्या लगेच आम्ही गाडीत बसलेलो आहोत घरी यायला. आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरलेली आहे. आणि त्याच्यामुळे ना मग आता त्याचा अंत्यविधी वगैरे सगळं होईल. तर गावात आल्या आल्यास लगेच त्याचे बॅनर लागलेले होते सगळीकडे. मला तर काहीच सुचत नव्हतं. आम्ही येताना रस्ता पण चुकलो. आम्हाला यायचं होतं बायपासने, डायरेक्ट वावीत निघणार होतो आम्ही नांदूरवरून, पण आम्ही डायरेक्ट पांगरीला गेलो आणि मग अंतर पण वाढलं आणि रस्ताही चुकलो. अशा वेळेस आहे ना, माणसाला रस्ता सुधरत नाही, डोळ्यावर झापड येतं आणि काहीच समजत नाही की आपण कुठे चाललेलो आहोत. मिस्टर तर जागेवरच रडायला लागलेले होते, कारण का त्यांच्या भावाचा एकुलता एक मुलगा होता तो आणि 3 बहिणी आहेत त्यांना. तर बघा, इतक्या कमी वयात आईवडिलांना दुःख देऊन, बायको आहे, 2 छोटे छोटे मुलं आहेत आणि कायम माझ्या संपर्कात होती त्याची बायको, नगरसेविका होती त्याची बायको आणि आईसुद्धा नगरसेविका होती आमच्या गावची. तर बघा, गावात आलेलो आहोत आणि इथे बघा त्याचं लगेच बॅनर लागलेला आहे. तर आमच्याकडून म्हणजे आमच्या परिवाराच्या दुःखात तुम्हीसुद्धा सामील व्हायचं आहे. तर आमच्या पित्याला, आम्ही त्याला पित्या म्हणत होतो, तर सगळ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली द्या.